चांगले कर्म करणाऱ्या चांगल्याच लोकांना नेहमी त्रास सहन का करावा लागतो? असं का? हा प्रश्नही तुम्हाला पडत असेल खूपदा. तर वाईट कृत्य करणारे आपले जीवन आनंदाने व शांतताने जगत असतात. जे चांगले कर्म करतात त्यांना इतक्या संकटांना का सामोरे जावे लागते? तर जे अधर्माच्या मार्गावर आहे ते बहुतेक आनंदी जीवनाचा आनंद घेत असतात. तर असं का? माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, ह्या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जी लोक प्रत्येक वेळी चांगले काम करतात, चांगले कर्म करतात, त्यांना इतक्या संकटांना सामोरे जावे लागते की त्यांना जीवन नकोसे वाटायला लागते. तर ते जे अधर्माच्या मार्गावर आहेत ते बहुतेक आनंदी जीवनाचा आनंद घेत असतात. हा प्रश्न तुमच्याही मनात कधी आला असेल तर आज आपण याचे उत्तर जाणून घेणार आहोत. स्वतः श्री भगवान श्रीकृष्णांनी दिलेला आहे. हे उत्तर तेच आहे जे भगवद्गीतेत लिहिलेले आहे आणि श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेले होते. भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार अर्जुनाच्या मनात जेव्हा जेव्हा कोणतीही दुविधा निर्माण व्हायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे जात असे. एकदा अर्जुन श्रीकृष्णाकडे गेला आणि म्हणाला की त्याला कशाची तरी काळजी वाटत आहे. त्याला श्रीकृष्णाकडून उत्तर हवे होते. श्रीकृष्णाने विचारले, कोणता प्रश्न आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला जाणून घ्यायचे आहे की चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का घडते, तर वाईट लोक आनंदी का असतात? अर्जुनाच्या तोंडून हे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, माणूस जसा विचार करतो आणि अनुभवतो तसे काही घडत नाही, परंतु अज्ञानामुळे त्याला सत्य समजू शकत नाही. अर्जुनाच्या कृष्ण काय बोलतोय हे त्या अर्जुनाला समजू शकले नाही. मग श्रीकृष्णाने त्याला समजावून घेण्यासाठी काय सांगितले? तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे पार्थ, मी तुला एक कथा सांगतो, ते ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो. आता तो मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याच्या धार्मिकतेचा मार्ग निवडायचा की अधर्माने. कथेची सुरुवात करताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, एका शहरात दोन पुरुष राहत होते. एक माणूस व्यापारी, ज्याच्या जीवनात धर्माला खूप महत्व, तो उपासनेवर विश्वास ठेवत होता. तो दररोज मंदिरात जात होता आणि दान धर्मही करीत होता. दररोज देवाची पूजा अर्चना तो करायचा. दुसरीकडे दुसरा व्यक्ती पूर्णपणे विरुद्ध होता. तो दररोज मंदिरात जात असे, परंतु पूजा करण्यासाठी नाही, परंतु मंदिराच्या बाहेरून चपला चोरत असे. दान धर्म आणि धर्माशी त्याचा काही एक संबंध नव्हता. काही वर्षानंतर एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. त्यावेळी मंदिरात पुजारींशिवाय कोणीच नव्हते. ही गोष्ट दुसऱ्या माणसाला कळल्यावर हीच योग्य संधी आहे असे समजून त्याने मंदिराचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या पंडिताची नजर चुकवून मंदिराचे सर्व पैसे चोरले. त्याचवेळी तो व्यापारीही मंदिरात आला. दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला. तिथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली.
कसा तरी तो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला, पण दुर्दैवाने त्याला तिथेही सोडले नाही. धावत असताना मंदिराबाहेर त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि तो जखमी झाला. मग व्यापारी लंगडू लागला आणि वाटेत त्याला मंदिरात पैसे चोरलेल्या माणसाला तो भेटला. तो चोर म्हणाला, आज माझे नशीब चम-, चमकले, मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले. हे सर्व पाहून त्या व्यापाऱ्याला खूप वाईट वाटले आणि त्याने घरातील सर्व देवाची चित्रे काढून टाकली. दोघेही काही वर्षांनी ते मरण पावले. मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजकडे पोहोचले आणि त्या सत्पुरुष असलेल्या व्यापाऱ्याने समोर चोराला पाहिले तेव्हा त्याला त्याचा खूप राग आला. त्याने संतापून यमराजांना विचारले, मी नेहमी सत्कर्म करीत होतो, दान धर्मावर विश्वास ठेवला, त्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि वेदनाच झाल्या आणि या व्यक्तीने नेहमीच वाईट कृत्य केली तरीही त्याला नोटांनी भरलेला बंडल भेटलं, असं भेदभाव का केलं? यावरती यमराज म्हणाले, भक्ता, तुझा हा गैरसमज आहे. ज्या दिवशी तुझा अपघात झाला तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू झाला नाही. तुला फक्त किरकोळ दुखापत झाली. तुला या दुष्ट चोराबद्दल जाणून घ्यायचे असेल तर तू ऐक. खरं तर या त्याच्या नशिबात राजयोग होता, पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचे रूपांतर फक्त पैशाच्या गाठोड्यात झाले. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला आता मिळाले आहे का? देव तुमच्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे असे समजणे अजिबात खरे नाही. देव आपल्याला कोणत्या स्वरूपात काय देतो हे माणसाला समजत नाही, पण जर तुम्ही चांगले कर्म करीत राहिला तर देवाची कृपा तुमच्या पाठीशी असते, तीही कायम. म्हणून आपण आपल्या चांगल्या कर्मामध्ये बदल करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला या जन्मातच मिळते. म्हणून माणसाचे कर्तव्य आहे की त्याने नेहमी सत्कर्म करावे. श्रीकृष्णाने गीतेतही सांगितले आहे की कोणाचेही कर्म व्यर्थ जात नाही, मग ते चांगले असो वा वाईट. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर तुमच्या देवांवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप देखील करा. तुम्ही असं बऱ्याचदा फील केलं असेल की जे लोक चांगले कर्म करतात ते कायमच टेन्शनमध्ये असतं. याचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल. त्यामुळे तुम्ही वाईट वेळ जर आली असेल तुमच्यावरती, तुमच्या आयुष्यात जर वाईट माणसं आली असेल तर त्यांना तुम्ही तुमच्या आयुष्यात थारा देऊ नका, त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका. तुमचे चांगले कर्मच तुम्हाला आयुष्यभर सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवणार आहेत. तोंडावर गोड बोलणारी माणसं, अशी माणसं आपल्या तोंडावर नेहमीच गोड बोलत असतात. आपल्याकडून त्यांची सर्व कामे काढून घेतात, तेही गोड बोलून. अशा माणसांना आपल्या आयुष्यातून आपण काढून टाकलेलेच योग्य. काम झाल्यानंतर मात्र ते आज आपल्याला अजिबातच विचारत देखील नाही. आपल्याला काही अडचण आली असेल तर त्या अडचणीतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी ते प्रयत्नही करत नाहीत.
उलट ते आपल्यापासून दूरच राहतात. तर अशा माणसांपासून केव्हाही दूर राहणं चांगलं. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. जे वाईट कर्म करतात, दुसऱ्याचं वाईट विचार करतात, दुसऱ्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये डोकावणारे लोक, काही लोकांना अशी सवय असते की दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललं आहे हे नेहमी जाणून घेण्याची. अशी लोक वेगवेगळ्या प्रकारे दुसऱ्यांची माहिती गोळण्या गोळा करण्याचा प्रयत्न करतात. खोटं बोलणाऱ्या लोकांपासून आपण चार हात लांब राहिल्याच पाहिजे, कारण हे लोक खोटं बोलण्यात पटाईत असतात. त्यामुळे कधी खोटं बोलून आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण करतील हे आपल्याला समजणार देखील नाही. आणि ही लोक खोटं बोलून आपला हेतू साध्य करण्यात व्यस्त असतात. त्यामुळे अशा लोकांपासून आपण दूर राहायला पाहिजे. जे वाईट कृत्य करतात, स्वार्थी आणि मतलबी लोक असतात, ते कधीच तुमच्यावर, जेव्हाही तुमच्यावर वाईट वेळ येते तेव्हा ते कधीच मदत करत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून सुद्धा दूर राहिलेलं चांगलं. स्वार्थी लोकांना फक्त अटेन्शन आवडतं, सर्व काही त्यांच्याबद्दल असावं, सगळ्यांनी त्यांना चांगलं म्हणावं, त्यांनी त्यांना दुसऱ्याचं कौतुक आवडत नाही. सतत नकारात्मक निगेटिव्ह विचार करणाऱ्या लोकांपासून तातडीने बाजूला व्हायला पाहिजे, कारण असे लोक कायमच वेगवेगळ्या विचारात गुंतलेले असतात. अशा लोकांना सतत शंका घेण्याची सवय असते. तुम्ही जर चांगलं बोलत असाल तरी ते लोक त्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह काढणारच. त्यामुळे तुम्ही जर अशा लोकांपासून दूर राहिला तर आजूबाजूला देखील निगेटिव्हिटी राहणार नाही आणि तुमच्या आयुष्यात अडचणही येणार नाही. नेहमी चार चौघात तुमची चेष्टा करणारे, तुमच्या कमीपणाबद्दल थट्टा करणारे, तुम्ही किती कमजोर आहात हे जगाला दाखवून देणारे, त्यांच्या पदाचा गैरवापर करून तुमच्यावर हक्क गाजवणाऱ्या लोकांपासून तुम्ही दूर राहायला पाहिजे. अहंकारी घमंडी लोक देखील आपल्या आयुष्यात खराब असतात. आपली किंमत ही त्यांच्यापेक्षा खूप कमी आहे याची जाणीव सतत ते करून देत असतात. दुसऱ्यांना सतत कमी लेखण्यांमध्ये त्यांना जास्त आनंद मिळत असतो. तो दुसऱ्याच्या मनाचा विचार करत नाही तो व्यक्ती कधीच. आणि अशा लोकांजवळ बऱ्याचदा काहीच नसतं, परंतु तरीही अशा लोकांचा घमंडीपणा जास्त असतो, वाढलेला असतो. म्हणून तुम्ही अशा लोकांपासून चार हात काय दहा हात लांब राहिलेलंच फायदेशीर आहे तुमच्यासाठी. ज्यावेळी तुम्हाला त्रास आणि दुःख होतं, ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला हा सगळं हा सर्व त्रास सहन करावा लागतो, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात हवी आहे कशाला? ज्यामुळे तुम्हाला त्रास आणि धोकाच तुमच्या आयुष्यात उत्पन्न होतो, मग कशाला अशी अशी नाती पाहिजेत? अशा नात्यांना आपण वेळीच आपल्या आयुष्यातून पूर्ण विराम दिलेले बरे.
माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर सोय स्वामी आई, मी तुमचंच लाडकं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. नेहमी चांगल्या माणसांची दोन लक्षणे असतात. चांगले म्हणजे भले करणारे आणि चांगल्यांचे रक्षण करणारे. चांगलेपणाने जगायचे असेल तर चांगलेपणाचे, सत्याचे रक्षण करण्यासाठी वाईटाबरोबर लढता पण आले पाहिजे. अर्जुन चांगला होता पण लढायला तयार नव्हता. माझे नातेवाईक समोर आहे, मी त्यांच्याबरोबर लढू कसा, हा त्याचा मूळ प्रश्न होता. तर अर्जुन लढला नसता तर कौरवांनी त्याला जगायला दिले असते का? पांडव सुखाने जगू शकले असते का? सत्याचे रक्षण करण्यासाठी लढाई आवश्यक आहे हे समजावण्यासाठी भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांग-, सांगितली. तेव्हा अर्जुनाने लढाई केली आणि तो जिंकला सुद्धा. का तर त्याचे कर्म चांगले होते. चांगलेपणाने जगायचे असेल तर दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात यथाशक्ती लढायला शिकले पाहिजे. यथाशक्ती म्हणजे कायदा हातात न घेता कायदेशीर मार्गाने विवेक वापरून लढा देता आला पाहिजे. तथागत गौतम बुद्ध लढाई करत नव्हते, पण त्यांची नजर आणि वाणी दुष्ट प्रवृत्ती लो-, रोखण्यास समर्थ होती. जसे की अंगुलीमाल डाकूला त्यांनी शब्द सामर्थ्यावर रोखले होते. आताच्या कलियुगात दुष्ट प्रवृत्ती रोखण्यासाठी कोणत्या मार्गांचा वापर करायचा हे तुम्हीच ठरवा. कमजोर असल्याने कोणताच पर्याय वापरता येत नाही असे लोक चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट का घडते असा प्रश्न विचारतात. त्यामुळे तुम्ही हे माझ्यासोबतच का असे तुम्ही म्हणू नका, कारण जशास तसे ही म्हण अस्तित्वातच आली नसती जर तुमचंच खरं असतं तर. तुम्ही जसे कर्म करता तसेच तुमच्यासोबत घडत असते. दुःखाशिवाय सुख नाही, निराशेशिवाय आशा नाही, अपयशाशिवाय यश नाही आणि पराजयाशिवाय जय नाही आणि तुमच्यासारख्या गोड व्यक्तींशिवाय हे आयुष्य नाही असे तुम्ही देवांना म्हणा. देवांवरती विश्वास ठेवा, देवांची भक्ती करा, देवांचे नामस्मरण करा. तुम्ही तुम्हाला कितीही जगाने नावे ठेवली तरी तुमचं मन तुम्ही साफ निर्मळ ठेवा आणि सत्कर्म करा. देव तुमची साथ कधीच सोडणार नाही. कितीही लोकांनी तुम्हाला नावे ठेवली तरी तुम्ही निग्लेक्ट करा लोकांचे बोलणं. चांगले वागून सुद्धा लोक तुमच्या सोबत नेहमी वाईटच वागत असतील तर तुम्ही त्याला काय करणार? आपल्यासोबत जे लोक वाईट वागतात त्यांच्यासोबत काय करायचं हे देव स्वतः पाहून घेतो. आपण पाहायचं ते फक्त आणि फक्त स्वामी माऊलींना. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केला तर समोरचा चुकीचाच दिसणार. दोन्ही बाजूने विचार करून बघा की कधीच गैरसमज होणार नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.